नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. 25 मे रोजी फलटण तालुक्यामध्ये जोरदार मुसळधार अवकाळी पाऊस झाला आणि यामध्ये कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले आहे. तब्बल 5 दिवस उलटले आणि यानंतर आता शासनाचे प्रतिनिधी असलेले मंत्री, आपत्कालीन आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील फलटण तालुक्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. ठीक 4 वाजता फलटण तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाला मंत्री महोदय भेट देत आहेत. खरं तर सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये सर्वाधिक 300हून जास्त मिलीमीटर पाऊस झाला आणि यामध्ये प्रचंड नुकसान झाले. यामध्ये शेतजमिनीचे नुकसान झाले आहे, उभ्या पिकांचे नुकसान झाले आहे, तरकारी पिकांचे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी शेतजमीन खचून गेले आहे, रस्ते वाहून गेले आहेत, पूल वाहून गेले आहेत, बंधारे वाहून गेले आहेत, यांचे प्रचंड प्रमाणावरती नुकसान झाले. आणि आज दिनांक 31 मे रोजी सायंकाळी 4 वाजता मंत्री मकरंद पाटील फलटण तालुक्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. आता यामध्ये कोणकोणत्या गावांना, कुठल्या कुठल्या नुकसानग्रस्त भागांना भेटी देऊन मंत्री काय आश्वासन देत आहेत याकडे नुकसानग्रस्त शेतकरी असतील, त्याचबरोबर ज्यांचे पिकाचे नुकसान झाले आहेत, त्याचबरोबर अनेकांच्या घरांचे नुकसान झाले आहेत, घरामध्ये पाणी गेले आहेत, आता यांना काय मदत जाहीर करतायत हेच या ठिकाणी आता मंत्री महोदय आल्यानंतर निश्चित समजणार आहे. तुर्तास आपण या ठिकाणी थांबणार आहोत. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. लवकरात लवकर व्हिडिओ आमचे तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.